आज माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार भाऊ बोलले आणि काँग्रेसमध्ये युवा नेतृत्व असलेले या जिल्हा बुलढाणा जिल्ह्याच्या पक्ष पातळीवर ज्यांचा एक वेगळा अनुभव आहे काँग्रेसच्या बाबतीत, असे पळशीचाशी गावचे माजी सरपंच युवा नेते अभय मारोडे. काल विधानसभेची निवडणूक राज्यात पार पडली, जळगाव मतदारसंघात सुद्धा पार पडली आणि अशामध्ये या मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांमध्ये अत्यंत चुरस झाली. या चुरशीमध्ये दोन्ही उमेदवार आज असा दावा करतायत की आम्ही निवडून येतो, आम्ही निवडून येतो. पण आज एका प्रमुख कार्यकर्त्यांची माझी मुलाखत झाली, भेट झाली आणि त्यांनी काल संजय कुटे यांच्या म्हणजे निवडणूक झाल्यानंतर त्यांच्या कार्यालयामध्ये जेव्हा एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये संजय कुटेंनी हा विश्वास दिला की आपण यावेळेस पंचवीस ते तीस हजार मतांनी निवडून येणार आहोत. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आता दोन दिवस संयम पाळला पाहिजे आणि संयम पाळल्यानंतर तेवीसच्या तेवीस दिनांक तेवीसला आपण मोठ्या संख्येने गुलाल अंगावर घेऊ. त्यामुळे अशा परिस्थितीत संजय कुटे आजच पंचवीस हजार मतांनी आपण निवडून आलो असा दावा करतात. मी अभय मारोडेंना विचारतो की संजय कुटे एवढा दावा करतात, मग तुमच्या महाविकास आघाडी उमेदवाराची काय अवस्था असेल?
मुळात संजय कुटे भाजपचे आमदार आहेत, माजी माजी आमदार म्हणतो आपण त्यांना, कारण आणि त्या भाजपची एक नीती आहे, खोटं बोला आणि रिटून बोला.
हो. हम्म.
त्या त्यामुळे पंचवीस तीस हजाराचा विषयच नाही आहे.
बरोबर. हो.
निवडणूक अत्यंत काट्याची टक्करसारखी झालेली आहे आणि फार तर दोन तीन चार हजाराच्या मताचा फरक राहील. हा सगळा गैरसमज आहे आणि हे खूप मोठी अंधश्रद्धा आहे भाजपवाल्यांची.
हम्म.
आणि पण ते कसं आहे, खाना तर फिर आपण उंगली तले जीभ तले चने का कुछ जबा रहे तो काफी जबा रहे, असा सारखा प्रकार आहे.
बर.
खोटं बोलायचं तर मग खोटंच सांगायचं. त्यामुळे स्वतःचं मन सांभाळून घेण्यासाठी आणि स्वतः मनाची शांतता करून घेण्यासाठी संजयजी कुटे आणि त्यांचे कार्यकर्ते असे बोलतात, त्यात काही हे नाही.
नाही, महाविकास आघाडीच्या उमेदवाराबाबत तुम्ही महाविकास आघाडीचे यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, यांच्याशी युती आहे, म्हणजे महा महाविकास आघाडी आहे. त्या आघाडीमध्ये आपल्याजवळ दोन पक्ष, घटक पक्ष असताना की जे कधी काही संजय कुटे यांच्यासोबत होते, ते आज त्यांच्याकडे नसतानाही ते पंचवीस दावा कोण्या याच्यावर करताय?
तुम्ही या मतदारसंघाचं चित्र बघितलं तर आपण कास्ट हा विषय फार महत्त्वाचा असतो. जातीय निहाय मतदान या मतदारसंघाला पहिल्यापासून होतं आणि जर मागच्या वेळेची परिस्थिती बघितली तर थोडं अँटी मराठा वगैरे सगळे त्या जे महाविकास आघाडी किंवा काँग्रेसचं मतदान होतं ते सगळं मतदान बीजेपीला गेलं होतं येनकेन प्रकारे.
हम्म.
यावेळेस ते बरंचसं मतदान, बरंचसं म्हटल्यापेक्षा सगळंच मतदान वापस आलं. जे बौद्ध बांधव असतील यांनी सुद्धा आपलं स्वतःचं मतदान एक वेगळं असं निर्माण केलं.
हम्म.
मुस्लिम बांधवांची निवडणुकीची जे स्थैर्यता असते, त्यांचा जो एकदम स्थिर शांत स्वभाव होता त्यांनी तो कायम ठेवून मतदान करून घेतलं.
हम्म. हम्म. बर.
बरेचसे लोक या सगळ्या अभिभावाबद्दल नाराज आहेत. आणि जातीय निहाय जर बघितलं तर जर सगळ्यात मोठे नेते हे महाविकास आघाडीत काम करते, त्यामुळे आम्हाला सगळ्यात जास्त फायदा जर कुठल्या पक्षाला तर या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे पक्ष आहे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आदरणीय बाळासाहेब पाटील असतील, संदीपराव भोंगळे असतील किंवा त्यांची सगळी टीम असेल, यांचं वोटिंग आम्हाला बऱ्या प्रमाणात म्हणजे खूप जास्त प्रमाणात मिळालं.
हम्म. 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 हम्म.
शिवसेना उबाठा असतील, दत्तात्रय पाटील असतील, त्याच्यातले गजानन वाघ असतील, रवींद्र झाडोकर असतील किंवा त्यांची सगळी टीम, भीमराव पाटील असतील, ही सगळी टीम त्यांचे कार्यकर्ते, कारण शिवसेना म्हटलं की कार्यकर्ते हा महत्वाचा विषय असतो.
हम्म. हम्म.
आणि या सगळ्या लोकांनी जीवाचं रान करून मतं आमच्या पार्ट्यात पाडून देण्याचे प्रयत्न केले. त्यामुळे मला तर असं वाटतं की हे सगळं मतदान वजा झालेलं आहे, अधिक मतदान कोण झालेलं नाही. त्यामुळे हा सगळा एक भ्रम पसरण्याचं काम चालू आहे असं मला वाटतं.
गेल्या निवडणुकीमध्ये स्वातीताई यांना संजय कुटे यांच्यापेक्षा जवळपास पस्तीस हजार मध्ये कमी पडलेली आहे.
हो,
त्यामुळे तो पस्तीस हजार लीड भरत तुम्ही जे म्हणता की आम्ही निवडून येऊ शकतो, तो पस्तीस हजार लीड आपण कसा भरताय?
पस्तीस हजारामध्ये आपण जर विषय केला तर साधा विषय आहे. राष्ट्रवादी आमच्यासोबत सरसकट आलेली आहे.
बर.
राष्ट्रवादीचा पंधरा वीस हजाराचा महत्वाचा फायदा पडला, तेवढ्याच मतदान आम्ही दहा पंधरा हजार मतदान, पंधरा हजार जवळपास मतदान आम्हाला शिवसेना घेऊन गेली.
बर.
बरंचसं आता आमचं बाकी इतर सामाजिक स्तरावरचे मतं असतील हे सुद्धा मतं खूप चांगल्या प्रमाणात महाविकास आघाडीकडे गेले आणि त्याचा सरळ सरळ फायदा हा फक्त डॉक्टर महाविकास आघाडीचा आहे आणि ते नुकसान संजय कुटेंचं आहे. म्हणजे आज ते स्वतःचं मन सांभाळण्यासाठी सांगत असतील पण संजय कुटेंचं ते मतदान वजा झालेलं आहे, हे आपण नकारू शकतो.
म्हणजे मागच्या वेळेस पाटील समाजाने बरंचसं मतदान संजय कुटेंना केलं.
आपण मराठा समाजात काय जेव्हा काय ज्या लोकांनी यांना मतदान केलं असेल ते सगळं मतदान वापस आलं. त्यामुळे एक एकटी जात फार महत्वाची नसते राजकारणात. राजकारणात सामाजिक समीकरण होतं, जातीचे राजकारण राजकारणात कमी कमी पडतं. त्यामुळे सामाजिक जर तुम्ही सोशल फॅब्रिक जर बघितलं तर सामाजिक जर तुम्ही सगळ्या मतदारसंघात विषय बारी असेल, माळी असतील, कुणबी असतील, तेली असतील, मराठे असतील, बौद्ध असतील, मातंग असतील, मुसलमान असतील, म्हणजे या सगळ्या जाती होते, या सगळ्या जातींचे प्रामाणिक कार्यकर्ते हे महाविकास आघाडीत काम करते. त्यामुळे त्यांचे मतदान शंभर टक्के महाविकास आघाडीत पडलेलं आहे.
एकीकडे असं सुद्धा एक विचार प्रवाह आहे की स्वाती वाकेकर आणि काँग्रेसमध्ये जेव्हा उमेदवारी मागितली त्यांनी, त्यावेळेस जवळपास काँग्रेसकडे वीस ते एकवीस उमेदवारांनी आपल्यावर दावे केले होते, त्यापैकी स्वाती वाकेकरांना उमेदवारी मिळाली. त्यामुळे त्यापैकी जे ज्यांना उमेदवारी भेटली नाही ते बरेचसे नाराज आहेत, त्यामुळे ते आपली नाराजी या रूपाने व्यक्त करू शकत नाही का?
नाही, मुळात नाराज वगैरे कोणी नसतं. वीस लोक तिकीट मागतात, एकाला तिकीट भेटतं, एकोणीस लोकांना ते नाराजी ती सगळ्यांची असते. पण तिकीट भेटल्यानंतर नाराजी संपून जाते. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे नाराजीचा विषय बिलकुल नाही. मागच्या निवडणुकीत मला माहिती नाही, पण या निवडणुकीत मी बघितलं की जे उर्वरित उमेदवार होते, जे दावेदार होते, म्हणजे राष्ट्रवादी आदरणीय प्रसेनजित पाटील असतील किंवा ही सगळी बावीस मंडळी काँग्रेसची असेल, वासनिक साहेबांनी इतकं सुंदर त्यांचं म्हणजे सगळं अंडरस्टँडिंग, त्यांचं एवढं प्रॉपर ट्युनिंग करून दिलं होतं आणि त्या लोकांनी इतकं म्हणजे वासनिक साहेबांनी त्यांनी एवढं चांगलं मनोमिलन केलं होतं की त्या सगळ्या लोकांनी स्वतः उमेदवार सारखे मतदान केलेलं आहे आणि ते बुथवर मतदान तुम्हाला दिसेल.
मग त्यासाठी वासनिकांच्या सारख्या एवढ्या मोठ्या नेत्यांना मतदारसंघामध्ये यावं लागलं.
मतदारसंघात जेव्हा लागला त्यांना असं वाटलं की इथं जो सगळा उद्रेक झालेला आहे, इथं संपत्तीचा माज आहे, इथं ठेकेदार पद्धतीत मोनोपोली झालेली आहे, म्हणजे सगळ्या गोष्टीवर मी म्हणत होतो. आणि जो या मतदारसंघातील आमदाराला जो अहंकाराचा दंभ झालेला आहे, हा दंभ फोडण्यासाठी कोणीतरी मोठाच माणूस लागतो आणि हा मोठा माणूस भेटला वासनिक साहेबांना हे सोशल फॅब्रिक मेंटेन करता आलं, त्याला हे समता इथे प्रस्थापित करण्यासाठी हे सगळ्या लोकांना सांभाळता आलं आणि म्हणून वासनिक साहेब झाले. म्हणजे फार म्हणजे कुठे वगैरे फार काही मोठे वगैरे असा आपला गैरसमज आहे.
या वर्षात दोन्ही दोन्ही उमेदवारांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे संजय कुटे यांच्या प्रचारासाठी सुद्धा एक बडा नेता कुठला आला नाही, स्वातीताईंच्या प्रचारासाठी सुद्धा कोणता बडा नेता आला नाही. त्यामुळे यावेळीची निवडणूक वरच्या नेत्यांनी अशी म्हणजे वाऱ्या या उमेदवाराच्या भरोश्यावर सोडली होती का?
नाही, असं आपण म्हणू शकत नाही. संजय कुटेंच्या प्रचारासाठी कुणीतरी महिला आल्या होत्या आणि त्या राष्ट्रीय सरचिटणीस वगैरे काहीतरी होत्या, त्या आल्या होत्या. त्यांचे बाकी नेते का बरं आले मला माहिती नाही. आमचं महाविकास आघाडीचं असं म्हणणं होतं की आपण आपण या मोठ्या सभांवर आपला जास्त खर्च केल्यापेक्षा किंवा आपला वेळ गमावण्यापेक्षा, कारण मोठी सभा घेतली की खर्च खूप जातो, खर्च होतो, खर्च म्हटल्यापेक्षा कार्यकर्त्यांचा वेळ वाचतो, नियोजन बऱ्याचशा गोष्टी कमी होतात आणि सभा जर लहान झाली तर पुअर मेसेज होतो लोकांकडे. म्हणून आम्ही ग्रामीण भागात आणि ग्राउंड लेवलवर काम करणं जास्त पसंत केलं, म्हणून कॉर्नर सभा घेतल्या एक्झॅक्टली बरोबर. आणि कॉर्नर सभेच्या माध्यमात आम्हाला जे व्यक्त झाले
संजय कुटे खऱ्या अर्थानं निवडणूक विधानसभेची एक वर्षाभरापासून त्यांची तयारी करत आहेत, कारण त्यांच्या त्यांच्या पक्षामध्ये तुमच्यामध्ये जसं वीस एकवीस उमेदवारांनी दावा केला तसा तसा त्यांच्यामध्ये कोणीच निवडणूक नव्हता, त्यामुळे ते एकटे वन मॅन होते. त्यामुळे एकुलते एक असल्यामुळे त्यांना भरपूर वेळ मिळाला. दरम्यान लाडकी बहीण योजना असेल, विविध सामाजिक त्यांचे कार्यक्रम होते, त्यांच्या वडिलांच्या नावानं असणारं ट्रस्ट आहे, त्या माध्यमातून ते समाजाच्या प्रत्येक विविध समाजापर्यंत पोहोचले, कोणाला लाभ मिळाला नाही मिळाला हे मिळालं. त्या तुलनेत काँग्रेसचं असं काही झालं नाही. त्यामुळे काँग्रेसला तुम्ही म्हणता एवढं मतदान पडणार नाही असं मला वाटतं.
काही म्हणजे तुम्ही माझी लाडकी बहीण योजना म्हणता तर सगळ्या महिला ह्या लाडक्याच असतात आणि या लाडक्या बहिणीचा शो ऑफ सगळ्यांना माहिती आहे. या मतदारसंघात आमदार लाडक्या बहिणी या नावावर भांडवलावर मतदार मारतो. या आमदारांचं महिलांप्रतीचं धोरण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
हम्म.
वरवट बकाल आपलं ठिकाण आहे, अत्यंत वर्दळीचं ठिकाण संग्रामपूर तालुक्यात.
हो.
इथं महिलांसाठी शौचालय बांधण्यासाठी आम्हाला सुलेखा पुणेकर यांचा कार्यक्रम घेऊन त्यांच्या वर्णीतून आपल्या सगळ्यांच्या मदतीनं आपण दत्तड्या बांधण्याचा सिंहाचा वाटा आहे, आपण एक शौचालय जो आमदार बांधू शकत नाही, त्याचा महिलांबद्दल काय चांगलं होऊ शकते.
हम्म. हम्म.
उलट या आमदारांबद्दल महिलांच्या संदर्भात प्रचंड संभ्रम आहेत आणि गैरसमज आहेत. आता ते मी इथे न बोललेले बरे असतात.
हम्म.
काही गोष्टी आपण म्हणजे बॅक पद्धत मागे गेलेल्या गोष्टी बऱ्या असतात. आणि दुसरं काही असं त्यांच्या विकास कामं वगैरे काही आपण म्हणू शकत नाही. त्यांच्या वडिलांच्या नावावर फाउंडेशन असेल तर मग इकडे कृष्णराव असतील किंवा त्यांचे स्वाती वाकेकर असतील, यांचे सुद्धा पती आहेत, ते डॉक्टर आहेत.
हम्म.
त्यानंतर तुम्ही कृष्णरावांचा शैक्षणिक खूप मोठा वसा वारसा आहे.
हम्म.
ज्या मुली आपल्याकडे बारावी नंतर घरी बसत होत्या, लिटरली सगळ्या मुली ग्रॅज्युएट झाल्या, चांगल्या घरी झाल्या पडल्या, तर मग तो जास्त उलट जास्त लाडक्या बहिणींना मोठं करण्याचं काम कृष्णरावांकडे झालेलं आहे. मग तोही वारसा आम्हाला भेटू शकतो.
हम्म. बरोबर.
पण काय असतं, मतदान समाजकारण हा मत राजकारणाचा भाग नसतो आणि ही गफलत संजय कुटे यांनी केली आहे. ते समाजकारण करतात आणि त्याचा राजकारणात फायदा करून घेतात. इथे समाजकारण होतं, राजकारण कुठल्या प्रकारे फायदा घेतला जात नाही. त्यामुळे तो तुमचा गैरसमज आहे किंवा लाडक्या बहिणीचा किंवा विविध योजनांचा फायदा. काय योजना असणार आहे? एक आपल्याकडे एकच योजना माणसांना राबवली, एकशे चाळीस पाणी पुरवठा पाणी पुरवठा योजना, पण ती योजना वीस वर्षाची पूर्ण होत नाही, अजून रस्त्यावर पाईप पडलेले आहे. म्हणजे आपला माणूस किती काम करण्यात प्रामाणिक आहे. एखाद्या एखादी योजना राबवण्यासाठी जर वीस वर्ष असतील तर तुमचं पॉलिटिकल फेल्युअर आहे.
त्यांनी यावेळेस निवडणुकीमध्ये एकच मुद्दा, पुढे काय विकास करता हे नाही, जे काही कामं केले, काम बोलत आहे या मता याच्यात, आणि जे काही बाकी राहिलेले काम आहे ते पूर्ण करायचे आहे, याच धर्तीवर त्यांनी मतं मागितलेली आहेत. त्यांचा खरा म्हणजे संजय कुटेंचा विकासाचा जो आराखडा होता किंवा अजेंडा होता या मतदारसंघात मतं घेण्यासाठी, त्यांनी सरकारी किंवा भाजपाने दिलेला अजेंडा राबवण्यापेक्षा त्यांनी स्वतःचा अजेंडा या केला की मी जे कामं केले आणि ते अपूर्ण आहे, मग सिंचन प्रकल्प असतील, आलेवाडी असेल, अर प्रकल्प असेल किंवा तिकडला मोठा प्रकल्प असेल, ते हे पूर्ण करण्यासाठी त्यांनी मतं मागितले. आणि लोकांना, या भागातील लोकांना असं सुद्धा वाटते की संजय कुटे वीस वर्ष आमदार होते, त्यांनी बरेचसे कामं केलेले आहेत आणि स्वातीताई ह्या त्या अर्थानं दृष्टीने जरा नव्या होती, त्यामुळे हे त्यांना अनुभव आहे, त्यामुळे मतदार हा संजय कुटे यांच्याकडे जास्त वळला असं मला वाटतं. तुम्हाला काय सांगता येईल?
काम बोलताय कन्सेप्ट त्यांच्या डोलताय प्रकरणात आलेली आहे. आता डोलून सांगतात की आमचं काम बोलत आहे. तुम्ही जर आपल्या तालुक्यातल्या काही गावांमध्ये गेले तर अजून रस्ता नाही.
वीस वर्षात माणूस रस्ता करू शकणार नाही. ठीक आहे, काँग्रेस नसेल तर हे वीस वर्ष आमदार होते.
हम्म.
तुम्ही गोळेगाव पांडेदर या गावात गेले, जळगाव जामोद तालुक्यात आहे, तर तुम्ही त्या गावात एवढी भयंकर परिस्थिती आहे, त्या गावात रस्ता नाही.
हम्म. हम्म.
काम बोलताय तर तुम्ही म्हणसाल तर याच माणसानं सार्वजनिक बांधकाम विभागात काय धिंगाणा घालून बसलेलं आहे तुम्हाला माहीत पडेल. काम बोलताय म्हणसाल तर या माणसाचे खूप अत्यंत जवळचे लोक त्या रेस्टॉरंटमध्ये दारूचा अड्डा म्हणजे तिथं बिलकुल अक्षरशः फक्त बार उघड्याला त्यांनी ठेवलेला आहे.
हम्म.
एक कॅबिन त्यांना बिलकुल त्यासाठी दिलेली आहे. हे जर काम बोलत असेल तर मग हे काम आम्हाला कधीच प्रिय असणार नाही. हे अप्रिय काम आहे. आणि कामाची क्वालिटी तुम्ही काय म्हणता हो, उद्घाटन केले, या उद्घाटनामध्ये जे बरेचसे काम पूर्ण झाले नव्हते अशा कामाचे उद्घाटन केले, पण कशाला उगा विरोधाला विरोध करायचा. आता संग्रामपूरच्या या स्मशानभूमीच्या बांधकामाला उद्घाटन झालं, दोनच कॉलम पूर्ण केले होते उद्घाटन करताना. आमच्या परिस्थिती गावामध्ये तलाठी हाऊस आहे, त्याचं अजून काम कंप्लीट झालं नाही, ते सुद्धा इथं बोर्ड लावलं होतं. मग आता हे कसं आपण जर वारंवार बोलत गेलो तर ते विरोधाला विरोध वाटतो. पण या माणसाने जी कामं केली, जिल्हा परिषद सदस्यांनी केलेली कामं आमदार तुम्ही टाकले, त्यांना वसतीतले कामं तुम्ही आमदार टाकले, ग्रामपंचायतीचे कामं तुम्ही त्या हेडवर करून घेतले. तुम्ही काम बोलताय नाही केलं, तुम्ही काय केलं, तुम्ही तुमच्या सगळ्या पॉवर वापरल्या, तुम्ही पॉलिटिकल पॉवरचा प्रेशराईज करून ह्या सगळ्या कामं बोलता असं सांगितलं आणि तो एक प्रोपोगंडा बसून दिला, काम बोलताय.
मतदारसंघामध्ये जो काही बारा बोलकर समाज आहे, मग लहानसा समाज आहे, चांभार असेल, कुंभार असेल, मातंग असेल, मुस्लिम असेल, या म्हणजे लहानसा समाज, या तमाम सर्व समाजाच्या धर्मशाळा, व्यायामशाळा किंवा त्या त्यांना विविध प्रकारचं ते निधी वगैरे उपलब्ध त्या निमित्तानं करून दिला. त्यामुळे हे जे लहान समाज आहे तुमच्या मतदारसंघातले, यावेळेस हे संपूर्ण समाज कुठे यांच्याकडे आहे असं भाजपाचे लोक दावा करतात.
त्यांचं बरोबर आहे. त्यांनी जर मुलांच्या आरोग्यासाठी व्यायामशाळा बांधण्याचं कौतुक आहे, चांगल्या कामाचं कौतुक करणं लोकशाहीचं चांगलं लक्षण असतं.
हम्म. हम्म.
पण याच आमदार साहेबांनी त्या समाजातल्या मुलांसाठी कधी उद्योगधंदा काही उभं केलं का?
बरोबर.
या तालुक्यात एम I D C नाही, जळगाव जामोद तालुक्यात बिलकुल नाही आहे.
म्हणजे शाश्वत विकासाबाबत हम्म.
त्याला सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणतात. तो शाश्वत विकास शून्य आहे.
हम्म. हो.
म्हणजे संग्रामपूरची शाळेला ऐंशी लाख रुपये लावले असते जवळपास, तिथं शिक्षकच नाही आहे.
बर. हो हो. बर.
आपल्या संग्रामपूर तालुक्यात जवळपास शहाण्णव शिक्षकांचे पद रिक्त आहे, महसूल विभागात पद रिक्त आहे, आरोग्य विभागात त्रेचाळीस पद रिक्त आहे, तुमच्या कृषी विभागात बरेचसे पद वॅकंट आहे, मोठे मोठे पद वॅकंट आहे.
हम्म.
दोन आल्याच्या त्या दोन आल्याच्यावर बरेचशा जागा रिक्त आहे. मग हे कोणता विकास आहे? आणि ज्या तुम्ही तरुणांबद्दल, ज्या सामाजिक तरुणांबद्दल बोलले, तर मला वाटतं त्याच नाही, आमदार साहेब ज्या जातीमधनं बिलॉंग करतात त्यांच्या सुद्धा जातीसाठी त्यांनी काही फार तरुणांनी फार मोठं उभं केलं नाही. कुठलाही दहा चार पाच समाजातले दहा ठेकेदार उभं करणं म्हणजे काही तुम्ही समाजाची प्रगती केली असं होत नसते. त्यांनी मुलांसाठी किंवा या बाकी जनतेसाठी रोजगार उपलब्ध व्हायसाठी काही केलेलं नाही. तुम्ही अध्यक्षाचा मगाशी विषय काढला, ते धरणं पेंडिंग आहे, किती वर्ष झाले त्यांचं काम सुरू आहे, कुठं पूर्ण झालं दिलेलं आहे.
हम्म.
आणि जिगाव प्रकल्प यांच्या हातचा नाही आहे, जिगाव प्रकल्पाचा वेगळा विषय आहे.
नाही.
आणि त्यांना ते पैसे आले तरी यांच्या घरून त्यांनी पैसे दिले नाही, शासकीय निधी आहे, कारण तो त्यांनी ते जमीनचा मोबदला तो त्या पद्धतीने जुळून दिला की यांना बा कमी भेटलं आणि यांना यांच्या अन्यायावर मग शासनाने पैसे दिलेले आहेत ते.
हम्म. बरोबर.
त्यामुळे काम बोलता वगैरे काही नाही, हे यांचे डोलणारे कार्यकर्ते सांगतात की काम बोलताय.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला झालेल्या निवडणुकीमध्ये ज्या सर्व पद्धती तुम्ही पक्षाचं तुमच्या महाविकास आघाडीचे घटक आहात, त्यामुळे झालेल्या कामामध्ये स्वातीताई वाकेकर आणि संजय कुटे यांच्यामध्ये कसा तुम्ही हे करता की कोण वर राहील याच्यावर तर?
मी माझ्या पक्षाची भूमिका म्हणून मांडत नाही, पण जर तुम्ही जनतेचा कल बघितला, आता भाऊ भोजने इथं बसलेला आहे आणि भाऊचा सगळा दांडगा अभ्यास या सगळ्या गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
आपण जर एकंदरीत बाहेर पडून जर बघितलं की जे सामान्य लोक निवडणुकीच्या संदर्भात कधी बोलत नव्हते, आता मी काँग्रेसचा, मी काँग्रेसबद्दलच बोलेल, प्रश्नच नाही.
हम्म. बरोबर. हम्म.
मग भाजपचा कार्यकर्ता भाजपबद्दलच बोलेल, कारण त्यांची ती आमची कामं असतात.
हम्म.
पण जर तुम्ही सामान्य लोकांकडे गेले तर लोक म्हणतात की वातावरण बदललेलं आहे आणि हवा बदललेली आहे. जर हवा बदललेली असेल तर स्वातीताई यांचा विजय निश्चित आहे, शंभर टक्के निश्चित आहे.
निश्चित अभय मारोडे यांचा जो काही आकलन आहे, त्यांनी जे अनालिसिस केलं त्याच्यामध्ये त्यांना हेच वाटते आहे की या मतदारसंघामध्ये संजय कुटे यांच्यापेक्षा स्वातीताई वाकेकर यावेळेस महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि महाविकास आघाडी हे सर्व घटक पक्ष आणि मतदारसंघातील तमाम सर्व लहानसा समाज हे महाविकास आघाडीच्या पाठीशी आहेत, पर्यायानं काँग्रेस पक्ष किंवा राष्ट्रवादी पक्षाच्या पाठीशी आहेत, त्यामुळे स्वातीताई वाकेकर यांचा विजय होईल. हो, आपण ज्येष्ठ पत्रकार आहात, राजकीय विश्लेषक आहात, यावेळेस स्वातीताई वाकेकरांच्या बाबतीत त्यांची उमेदवारी जी उशिरा मिळाली आणि त्यांच्यासाठी जे त्यांच्यामध्ये स्पर्धेमध्ये जे दहा बारा लोक होते त्यांच्याकडून काही नुकसान होईल असं तुम्हाला वाटते का?
नाही, काही मी पाहिलंय ते वीस बावीस जे
दावेदार होते.
दावेदार होते, इच्छुक होते, त्यांनी इतकं इमानदारीनं काम केलं, एकमेकांच्या सरळ त्यांनी पक्षाचं काम केलं.
हम्म. हम्म.
मी पाहिलं, मी पत्रकार म्हणून त्याच्याबरोबर फिरलो, पाहिलं, त्याच्या मिटिंगा पाहिल्या, कॉर्नर मिटिंगा पाहिल्या, प्रत्येक कॉर्नर मिटिंगला मी हजर होतो.
हम्म. हम्म.
आणि तेव्हा मी असं पाहिलं की हे सर्वचे सर्व जे उमेदवारीसाठी अर्ज केलेले होते ते सर्व सर्व त्या मिटिंगला हजर होते आणि त्यांनी स्वतःहून काही काही गोष्टी मतदाराच्या केलेल्या आहेत. त्यांनी ते स्वातीकडे पाहिलं नाही आहे, त्यांनी पाहिलं काँग्रेसचा हा उमेदवार आहे, काँग्रेसचा उमेदवार आपल्याला निवडून आणायचा आहे, त्याच्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली.
हम्म.
मी काही लोकांना असं खुशीत मिळून बोललो होतो की मग आता कसं, तर त्यांनी सांगितलं आम्हाला, आम्ही शर्यतीत होतो पण आम्हाला म्हणजे उमेदवार, आमचा उमेदवार काँग्रेस आहे.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
हा, आम्हाला काँग्रेसचे हात मजबूत करायचे आहे.
हम्म.
आम्हाला स्वातीताई वाकेकर नाही, आम्हाला मुंबईत जायचं आहे, मुंबई मुंबई गाठायची आहे.
हम्म.
आणि आणि एका विचारानं, हा एक विचार घेऊन आम्ही पुढे चाललो.
बरोबर.
फुले शाहू आंबेडकर हे विचार म्हणजे महाराष्ट्राचा जो विचार आहे तो जो यांनी मागं पाडलेला होता तो तो विचार अजून आम्ही म्हणजे मोठा करण्यासाठी हा सगळा आमचा निवडणुकीचा फंडा आहे, निवडणुकीचा विषय आम्ही जो काढतोय.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांनी हे प्रामाणिकपणाने कबूल केला. त्यामुळे मला असं वाटते प्रसेनजित पाटलावर बऱ्याचशा लोकांनी असा संशय व्यक्त केला होता की की त्यांच्या मनात राग आहे, ते येणार नाही.
हम्म.
पण मी त्यांना जवळून पाहिलं तर त्यांनी इमाने इतबारे पाटील समाजाला नव्वद, ज्या दिवशी त्यांची मिटिंग झाली तर पाटील समाजातले जवळ अस्सी नव्वद क्रीम कार्यकर्ते हजर होते, मोठे मोठे वयस्कर.
हम्म. हम्म.
आणि त्या मिटिंगमध्ये जेव्हा मी मी म्हणजे असं दुरून पाहिलं, मी काही म्हटलं हे आपल्याला पाहिलं तर हे जाणतील म्हणून मी दुरून पाहिलं तर ते नव्वद क्रीम लोक काँग्रेसच्या पाठीशी उभं राहण्यासाठी प्रसेनजित दादांना त्यांनी रिक्वेस्ट केली.
काय तर जळगाव जामोद मतदारसंघाची राजकीय परिस्थिती आणि याच्यातून उद्याच्या म्हणजे परवाच्या दिवशी कोण गुलाल घेईल? काँग्रेस महाविकास आघाडीचं म्हणणं आहे की स्वातीताई वाकेकर ह्याच यावर्षी खऱ्या अर्थानं आपल्याला मुंबईला पोहोचवायचे आहेत, विधानसभेत पोहोचवायचे आहेत आणि जनतेलाही वाटते असं अभयजीचं म्हणणं आहे, भाऊचंही म्हणणं आहे.
जनतेला वाटते असं.
एकत्रित काय होते ते आपल्याला तेवीस तारखेला दिसेल. आज माझ्यासोबत भाऊ अभयजी आले, अत्यंत चांगल्या पद्धतीने ते माझ्याशी वार्तालाप केला, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद.